नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ग्रामपंचायत पासून जिल्हा परिषदेच्या व महानगरपालिकापर्यंतच्या शेताच्या बांधापासून उद्योगाच्या उलाढालीपर्यंतच्या प्रत्येक बातमीचा आढावा सर्व जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फक्त सूर्यवार्ता न्यूज चॅनलवर. वळूया पुढील ताज्या.
शेंदूरवादा गटातील दहेगाव मुरमी येथे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या उमेदवारांचा भव्य प्रचार दौरा. गंगापूर तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटचे जिल्हा परिषद शेंदूरवादा गुरुधानोरा गणाचे उमेदवार विक्रम राऊत तसेच पंचायत समिती गुरुधानोरा गणाचे उमेदवार नंदाबाई कर्डिले यांच्या प्रचारार्थ दहेगाव मुरमी या गावामध्ये गाड्यांच्या ताफ्यासह भव्य अशी प्रचार फेरी काढण्यात आली. या प्रचार फेरी दरम्यान गावातील नागरिक आणि मतदारांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. उमेदवारांनी आणि पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी मतदारांशी संवाद साधत आगामी काळात गावाचा आणि परिसराचा विकास कोणत्या पद्धतीने साधता येईल याबाबत सविस्तर मार्गदर्शन केलंय. रस्ते, पाणीपुरवठा, शिक्षण, आरोग्य आणि इतर मूलभूत सुविधांच्या विकासावर भर देण्यात येणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. या प्रचार फेरीमुळे गावात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं असून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या उमेदवारांना मतदारांकडून चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं चित्र दिसून आलं. या रॅलीमधून एकच वैशिष्ट्य लक्षात आलं आहे. जिल्हा परिषद गटाचे उमेदवार विक्रम राऊत हे आज छत्रपती संभाजीनगर येथे अजित पवार यांचा हस्ती दर्शनासाठी गेले होते. तरी ते नसतानाही या प्रचाराचे रॅलीचं महत्त्व कमी नव्हतं. ते नसताना सुद्धा मतदारांचा उत्साह, प्रचार कमी नव्हता. यांना मतदारांचा मोठा प्रतिसाद असल्याचं चित्र परिसरात दिसत आहे.
मधून आम्हाला सर्व गणांचा प्रतिसाद खूप चांगला मिळालेला आहे आणि आम्हाला गावोगावी भरपूर प्रतिसाद पण देत आहेत सगळेजण.
तुम्ही मतदाराला काय हे द्याल, आश्वासन द्याल?
आम्ही मतदारांना आश्वासन देतो की आम्हाला भरभरून मत द्या, आम्हाला विजयी करा.
निवडून आल्यावर काय नेमकं नागरिकाची काय काय समस्या तुम्ही?
आम्ही त्यांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करू.
तुम्हाला
आता मी तर खुद आपली वय माझे माझे देखताना झालेला आहे जन्म त्याचा.
हा, विकास कामाच्या बाबतीत काय म्हणजे काय काय विकास केला तुम्ही?
सगळ्यांना धरून चालवतो तो, सगळ्यांना धरून चालवतो. गावासाठी काही बी कुठं नाही करतो, पण गावाचे कामच करतो.
बोला.
त्यांनी गावात आम्हाला पाणी टँकर चालू करण्यासाठी त्यांनी विषप्राशन केले. आमच्या गावात पाण्याची सुविधा पण भरपूर प्रमाणात आता चांगली आहे. पूर्णपणे आमच्या गावात एक पण दिवस असं नाही का पाणी येत नाही असं नाही. आमच्या गावात सगळी सुविधा व्यवस्थित केलेली आहे. त्यांची इच्छा पण आहे का बाकीच्या सगळ्या गावामध्ये सगळ्या सुविधा व्यवस्थितपणे चालू व्हाव्या, म्हणून त्यांनी असा अजून प्रयत्न करत आहेत आणि तुम्ही त्यांना भरघोस मताने विजयी करून त्यांना अजून पुढं काम करण्याचा प्रतिसाद द्यावा, एवढीच आमची इच्छा आहे.
विक्रम भाऊचा.
हे पहा, भरपूर लोक रिंगणात उतरलेले आहे, परंतु काही असे लोक आहे का ते खानदानी परंपरा त्यांची झालेली आहे. त्यांना असं वाटतं का हे भारत देश असं वाटतं यांना पाहून का हे स्वतंत्रच नाही आहे. कारण ज्याच्यापाशी पैसा आहे आणि जे सत्तामध्ये प्रपंचापासून आज त्यांचे आजोबा, त्यांचे वडील ते सारे सत्तामध्ये आहे. त्यांना असं वाटतं कोणी गोरगरीबमध्ये वरती यायलाच नाही पाहिजे. याच्याकरता आम्ही सारे सोबत आलेलो आहे. कोणतीही पार्टी येऊ द्या, कोणतीही पैसेवाले येऊ द्या, आम्ही त्यांना घाबरणार नाही, पाहणार नाही. आणि हे शेतकरी वर्ग आहे आणि काम करणारा माणूस आहे, तळून तळपदार आहे. जसं आमच्या अक्कानं सांगितलं की ते रात्री पहाटे कोणाच्या सुखदुःखात, कोणी आजारी असन, कोणाचे मौत असन, कोणाचा दवाखाना असन, कोणाचा पोलीस स्टेशनचं काही काम असन, अशा प्रत्येक कामात आमचा हे तळून तळपदार विक्रम भाऊ राऊत हे साऱ्याच्या सुखदुःखात सामील राहतो, लग्न कार्यात सामील राहतो. याच्यासाठी भरपूर लोक आता रिंगणात उतरलेले आहे. त्यांना पैसेवाले असं जरी असन तर आम्ही <clears throat> मतदार करणारे पुरे सर्कलच्या लोकांना सांगू इच्छितो की कोणाच्याही पक्षाला पाहू नका, फक्त काम करणारा माणूस पहा. कुठं बी काम करणारा माणूस पहा. हे माणूस आमचा असा आहे, याला काही उद्योग नाही, याला फक्त एकच उद्योग आहे, ते राजकारण आणि गरीब लोकांचं सेवा करणं आणि रस्ते, लाईट, जे मूलभूत गरजा आहे लोकांच्या त्या गरजाकडे लक्ष देणारा माणूस आहे, हे सांगू इच्छितो.
यापूर्वी तुम्ही बोलले की बलाढ्य पैसेवाले बाहेरून आलेले काही उमेदवार आहेत, त्यांचे पूर्वीची त्यांचं या ठिकाणी किंवा तुमच्या शेंदूरवादा गटामध्ये काही पूर्वजच त्यांची म्हणजे वडीलपार्जित सत्ता होती, त्या सत्तेपोटी काही उमेदवार ह्या परिसरात आहेत. नेमकं तुमच्या स्थानिकांचं काय मत आहे याच्यावर?
आमच्या स्थानिकाचं मत हे आहे की हे लोक भरपूर दिवसापासून आमचे म्हणजे आमच्या मोठ्या लोकांना सांगून ते आणि सत्तामध्ये राहण्यास त्यांनी प्रत्येक वेळेस प्रयत्न केले आणि राहिले बी, आणि त्यांना साऱ्यांना साथ बी दिली. पण आता पुरी जनता, तरुण वर्ग, महिला, साऱ्याचा विचार हे आहे का आता एक तरुण पुरुष पुढे यायला पाहिजे आणि गरीबातला यायला पाहिजे. कारण पैसेवाले जर पुढे येत राहिले तर हे राजकारण नाही, हे जसं भारत देश स्वातंत्र्य झालं असं वाटणारच नाही, हे गुलामगिरीसारखं हो राहिलं. त्यासाठी पैशाला पाहायचं नाही, पैसेवाले पाहायचे नाही, फक्त काम करणारा माणूस पाहायचा आहे.
ते उभे आहे, त्यांना साऱ्यांना मदत करा. ते आपल्यासाठी खूप लढत आहे, पाण्यासाठी खूप प्रयत्न केले, रोजचं पाणी येतं, कोणा सुद्धा त्यांच्यासाठी हे नाही करायचं. मतदान भरपूर होणार आहे. शेंदूरवादा झाला, सावखेडा झाला, सगळे गावं घेतले आम्ही, पण गावाचे नावं सांगता येणार नाही, इतके गावं घेतले.
जीव धोक्यात घालून आम्हाला दहीगावला पूर्णपणे पाणी पुरवलेलं आहे.
हां, काय जीव कुठला धोक्यात घातला होता नेमका तुम्ही?
त्यांनी औषध पिले, विष प्राशन केले होते त्यांनी.
अच्छा, विष प्राशन केले होते, म्हणजे पंचायत समितीच्या कार्यालयामध्ये विष प्राशन केले होते असं तुम्हाला सांगायचं.
हो, विष प्राशन करून त्यांनी
किती वर्ष झाले या काळाला, नेमकं काय वर्ष?
या काळात आता 5 वर्ष होत आले ना, 5-7 वर्ष दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये त्यांनी
म्हणजे दुष्काळाची परिस्थिती होती टँकर मागणीसाठी.
हो टँकर मागणीसाठी गावात पाणी पुरवठ्यासाठी त्यांनी त्यांचा जीव धोक्यात घातला.
आणखी काही विषय आहेत का?
कोरोना काळात पण त्यांनी सगळ्या रुग्णांना भरपूर प्रमाणात मदत केलेली आहे.
रौतन नांदाताई कळलेले.
कोणत्या गटामध्ये?
शेंदूरवादा.
अच्छा, किती उमेदवार आहेत?
2.
प्रचाराची धुरा कशी आहे, नेमका काय उद्देश आहे तुमचा? नेमका प्रचार किती गावाला झाला, किती कोणत्या ठिकाणी, कोणत्या कोणत्या गावात कधी कधी प्रचार केला?
आमचे भरपूर गाव झाले तसे गणामधले सगळे गाव झाले.
गावांची नावं असतील ना?
हो. गुरुदानोरा, शेंदूरवादा, सावखेडा, नंद्राबाद, ढोरेगाव, जिकठाण, पेंडापूर.
विक्रम राऊत म्हणजे एक तडून तडफदार कार्यकर्ता आहे. ज्या ज्या व्यक्तीनं आपल्या गावात 3 गावासाठी आपल्या पंचायत समिती प्रांगणात वीज प्रशासन केलं होतं केवळ पाण्यासाठी, आणि कोरोना काळात राशन आसन, किराणा आसन या मूलभूत सुविधा गावकऱ्यांना उपलब्ध करून दिल्या. आणि आपल्या ढोरागुरांचा चाराचा प्रश्न होता, त्यावेळेस त्यांनी कोरोना काळात ते तर केलंच, पण चारा छावणी पण उभारली. अशा नेत्याला आपण निवडून नाही द्यायचं, द्यायचं कोणाला? ज्यांचे बाप खासदार, आई जिल्हा परिषद अध्यक्ष, अशा लोकांना निवडून द्यायचं. त्यांनी आता फक्त राहिलं ग्रामपंचायत निवडणूक लढायची राहिली आपल्या गावात येऊन. जर पैसेवाले लोक तुम्ही निवडून देत असाल तर हे आपण थोडं बघायचं काम आहे. सर्व जनतेला माझी कळकळीची विनंती आहे, आपण सर्वांनी घड्याळ या निशाणीवर फुल्लीचा ठस्सा मारून प्रचंड बहुमताने विक्रम भाऊ राऊत या तिन्ही उमेदवाराला निवडून द्यावं एवढीच विनंती करतो. धन्यवाद.
विक्रम भाऊ मनोहर राऊत आणि कर्डिले नंदाताई या उमेदवारीसाठी उभा आहे. त्यांना सर्व प्रचंड नागरिकांनी ना बहुमत भरपूर मतांनी विजय करून द्यावे आणि प्रत्येक नागरिकाचा हा हक्क आहे, मतदान झालंच पाहिजे. तुम्ही एक दिवस आहे ना स्वतःसाठी ना काम आहे ना बाजूला ठेवून आपला हक्क आहे ना पूर्ण करा, बजावा आणि आपलं मत आहे ना हे करून घ्या. तुमच्यासाठी ना विक्रम भाऊ मनोहर राऊत आहे ना हे अर्ध्या रातची उभा राहणारे माणूस आहे, तुमचे प्रत्येक प्रश्न मिटवणारे माणूस आहे आणि सगळ्यांचे ना तळागाळातून सगळ्यांचा विचार करणारे माणूस आहे हा विक्रम भाऊ राऊत आणि कर्डिले नंदाताई यांना भरपूर मतांनी विजयी करा आणि तुम्ही 7 तारखेला 7 वाजता हजर राहून आपलं वोटिंग करून घ्यावे.
ह्या ठिकाणी विक्रम 2 मिनिट
घड्याळ ही निशाणी आहे आपली आणि ह्या घड्याळ निशाणीला आपण आहे ना प्रचंड बहुमताने विजयी करा. विक्रम भाऊ राऊत हे आहे ना तुम्हाला आहे ना.
ताई ताई 2 मिनिटं. विक्रम भाऊ राऊत यांना मतदान का करायचं? काय यांनी पूर्वीचे काही कामं केलेली आहेत का?
हा, त्यांनी पूर्वी शून्यातून सर्व उभा केलेला आहे आणि सर्वांना आहे ना सुरुवातीपासून आहे ना गोरगरिबांसाठी ते लढत आलेले आहे आणि त्यांनी ना गोरगरिबाला पाण्याचा प्रश्न होता तो पण मिटवलेला आहे. सगळ्यांना आहे ना ते वेळोवेळी सुखदुःखात सर्वत्र सहकार्य असतात, पैशाचा पण विचार करत नाही, जनतेसाठी कायम उभे असते. त्यांच्याकडून जेवढं शक्य होईल तेवढं ते मनापासून प्रयत्न करते. असं काही नाही का हा याच्यासाठी पळू का नको पळू, प्रत्येकासाठी पळते ते.
आमच्या दहीगावचा.
असं प्रत्येक गावातून पळते आणि प्रत्येक गावाकडे त्यांचं लक्ष आहे, प्रत्येकाचा विकास हा ते करणार आहे, त्यांचा शब्द आहे ते पूर्णच करणार आहे. तुम्ही ना.
Suryavarta news, Prakash Satpute, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.